श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी वर्षा राणे, मी तुम्हाला या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुत्रदा एकादशीची व्रतकथा सांगणार आहे. कारण आपण पुत्रदा एकादशीचे महत्त्व सर्व एकादशीपेक्षा खूप जास्त आहे, म्हणून सर्वांनी पुत्रदा एकादशी तर करायचीच आहे आणि त्याचबरोबर ही व्रतकथासुद्धा ऐकायची आहे. ज्या स्त्रियांना मुलगा हवा आहे, पुत्रप्राप्ती हवी आहे, त्यांनी तर ही कथा आवर्जून ऐकायला हवी. कारण श्री स्वामी समर्थ महाराज असं म्हणत असतात की आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची ताकद ही तुम्हाला मी माझ्याकडून देतो, असं श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात. फसू नकोस तुम्ही कोणालाही, मी तुमच्या पाठीशी आहे, तुमची फसवणूक बिलकुलही होणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. तुझा प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नकोस. स्वामी सांगतात, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. म्हणून तुम्ही विविध सेवा करून आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करायच्या आहेत. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. पंधरा दिवसामध्ये एक, पंधरा दिवसामध्ये एक, अशा दोन एकादशी येत असतात. दोन्ही एकादशीचं महत्त्व खूप आहे. सगळ्याच एकादशी जर केलात तर खूपच आपल्याला त्याचं महत्त्व आहे. पण या पुत्रदा एकादशी वर्षातून दोन येत असतात. सहा महिन्याला एक येत असते आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये एक एक येत असते. भगवान विष्णूची सुद्धा पूजा या एकादशीच्या दिवशी केली जाते आणि श्रीकृष्णाची सुद्धा पूजा एकादशीच्या दिवशी केली जाते. पौष शुक्ल एकादशीचे नाव काय, तर तिची पद्धत काय आणि ती कशा प्रकारे साजरी केली जाते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौष शुक्ल एकादशी म्हणजेच पुत्रदा एकादशी होय. यामध्ये भगवान विष्णूची म्हणजेच नारायणाची सुद्धा पूजा केली जाते. जगात पुत्रदा एकादशीच्या व्रतासारखे दुसरे कोणतेही व्रत नाही. जी स्त्री हे व्रत करेल आणि ही व्रतकथा ऐकेल त्यांना पुत्रप्राप्ती नक्कीच होणार आहे, असं बऱ्याच जणांना अनुभव आला आहे. आणि ही जी फळ फलदायी शंभर टक्के फलदायी ही सेवा आहे. या एकादशीच्या व्रतासारखे दुसरे कोणतेही व्रत नाही. त्याच्या गुणामुळे माणूस तपस्वी, विद्वान, श्रीमंत होतो.
याबद्दल मी तुम्हाला कथा सांगणार आहे की ही जर कथा तुम्ही ऐकलात तर तुम्हाला याचं शंभर टक्के फळ मिळणार आहे. म्हणून सर्व स्त्रियांनी, महिला भगिनींनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा आणि ही व्रतकथा जरूर ऐकावी. भद्रावती नावाच्या नगरामध्ये सुकेतुमाना मान नावाचा राजा राज्य करत होता. त्याला मुलगा नव्हता. त्याच्या पत्नीचे नाव होते शैवा. ती निपुत्रिक असल्यामुळे ती नेहमी काळजीत असायची, विचारामध्ये असायची. सतत ती काही ना काही काळजी करत बसलेली असायची. राजाचे पूर्वजही रडत पिंडा घेऊन जायचे आणि त्यानंतर पिंडा कोणाला देणार असा प्रश्न पडायचे पडायचा. राजा आपला भाऊ, नातेवाईक, संपत्ती, हत्ती, घोडे, राज्य आणि मंत्री यापैकी कोणावरही समाधानी नव्हता. कारण राजाला असं वाटत होतं की माझ्या मृत्यूनंतर मी पिंडदान कोणाला देऊ, कोणाला करू असं त्यालाही वाटत होता. आणि राजासुद्धा या गोष्टीमुळे खूप चिंतित होता. माझ्या मृत्यूनंतर माझ्यासाठी पिंडदान कोण करणार याचा त्याला विचार सतावत होता आणि त्याच्या डोक्यामध्ये हे विचार सारखे येत होते. पुत्राशिवाय मी माझ्या पूर्वजांचे आणि देवाचे ऋण कसे फेडणार? ज्या घरात मुलगा नसतो तिथे नेहमी अंधार असतो. त्यामुळे पुत्रप्राप्तीसाठी काय केले पाहिजे असा तो विचार करू लागला. धन्य तो माणूस ज्याने आपल्या मुलाचे तोंड पाहिले आहे. त्याला या जगात प्रसिद्धी मिळते आणि पुढच्या जगात शांती मिळते. म्हणजेच त्याचे दोन्ही संसार सुधारतात. मागील जन्मी कर्मामुळेच या जन्मी पुत्र, संपत्ती इत्यादी प्राप्त होत असतात. राजा रात्रंदिवस असाच विचार करत होता. एकेकाळी राजाने आपल्या देहाचा त्याग करण्याचा निश्चय घेतला, पण त्याने आत्महत्या हे महापाप आहे असे त्याच्या लक्षात आले नाही. पण असा विचार करून एके दिवशी राजा घोड्यावर बसला आणि जंगलात जाऊन पक्षी, झाडे पाहू लागला. त्याने पाहिले की हरिण, वाघ, वराह, सिंह, माकड, साप इत्यादी सर्व जंगलात फिरत आहेत. हत्ती त्याच्या मुलामध्ये आणि मादी हत्तीमध्ये फिरत आहेत. या जंगलामध्ये काही ठिकाणी कोल्हे त्याच्या कर्कश आवाजामध्ये बोलत आहेत, तर काही ठिकाणी घुबड आवाज काढत आहे. जंगलातील हे दृश्य पाहून राजा विचार करू लागला. अर्धा दिवस त्याचा विचार करण्यामध्येच गेला. तो खूप खूप विचार करू लागला की मी अनेक यज्ञ केले, ब्राह्मणांना रुचकर भोजनाने तृप्त केले, तरीही मला एवढे दुःख का, असा तो विचार करू लागला. तहान लागल्याने राजा अत्यंत दुःखी झाला आणि त्याच्या पाण्याच्या शोधामध्ये तो इकडे तिकडे भटकू लागला. काही अंतरावर राजाला एक तलाव दिसला. त्या सरोवरातच कमळ फुललेले होते आणि क्रेन, हंस, मगरी इत्यादी सुद्धा त्या पाण्यामध्ये फिरत होत्या. त्या तलावाभोवती ऋषीमुनीचे आश्रम बांधले होते. त्यावेळी राजाचे उजवे अंग थरथरू लागले. राजाने हा शुभशकून मानून घोड्यावरून खाली उतरून ऋषीमुनींना नमस्कार केला.
राजाला पाहून ऋषी म्हणाले, हे राजा, आम्ही तुझ्यावर खूप आनंदी आहोत. तुला काय हवे आहे ते सांग. राजाने विचारले, महाराज, तुम्ही कोण आहात आणि इथे का आला आहात? कृपया मला सांगा. ऋषी म्हणू लागले, हे राजा, आज पुत्रदा एकादी एकादशी आहे. ज्याने मुलाला जन्म दिला. आम्ही विश्वदेव आहोत आणि या तलावात स्नान करण्यासाठी आलो आहोत. हे ऐकून राजा म्हणाला, महाराज, मलाही संतती नाही. तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद द्या. ऋषी म्हणाले, राजा, आज पुत्रदा एकादशी आहे. तुम्ही हे व्रत अवश्य करा. अवश्य या व्रताचे नियम पाळा. देवाच्या कृपेने तुमच्या घरीसुद्धा नक्कीच पुत्रप्राप् पुत्रप्राप्ती होईल, असा आशीर्वाद त्या ऋषींनी त्या राजाला दिला. ऋषीचे म्हणणे ऐकून राजाने त्याच दिवशी एकादशीचे व्रत केले आणि द्वादशीला तो मोडला. यानंतर ऋषींनी नमस्कार करून ते राजवाड्यात परतले. काही काळानंतर राणी गर्भवती झाली आणि नऊ महिन्यानंतर तिला मुलगा झाला. तो राजकुमार खूप शूर, यशस्वी आणि लोकांचा रक्षक बनला. श्रीकृष्ण म्हणाले, हे राजा, पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. जो माणूस हे महात्म्य वाचतो किंवा ऐकतो त्याला शेवटी स्वर्ग प्राप्त नक्कीच होत असते. म्हणून तुम्ही सर्वांनी एकादशी व्रत जरूर करावे. नेमके काय करायचे आहे या दिवशी? सर ज्या स्त्रियाला पुत्रप्राप्ती हवी आहे त्या स्त्रियांनी महिन्यातल्या म्हणजेच वर्षभरातल्या सर्व एकादशी केल्या तरीसुद्धा चालतं. तुम्ही आजच्या म्हणजे उद्याच्या एकादशीपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करायचं आहे. प्रत्येकाच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच आणि जरी नसली तरी तुम्ही कुठल्याही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जाऊन बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करा आणि उद्यापासून बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करायला सुरुवात करा आणि एकादशी व्रत पती आणि पत्नीने दोघांनीही करायला सुरुवात करायचं आहे. जोपर्यंत तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही एकादशी हे व्रत चालूच ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही विष्णूची सुद्धा म्हणजेच विष्णू नारायणाची सुद्धा पूजा करायची आहे. फल तुम्ही मनोकामनाने पूजा करा, श्रद्धेने फूल वगैरे अर्पण करा, आरती करा आणि मग बघा, जितक्या तुम्ही एकादशी केला आहात तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत तेवढं तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. आणि पूजा केल्यानंतर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीचं एक वेळा <clears throat> एक माळ श्री स्वामी समर्थ जप आणि एक माळ संतान संतानाचा मंत्र म्हणायचा आहे, संतान गोपाल मंत्र. तो कोणता आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ओम देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वाम मह शरणम गतः. हा मंत्र दररोज एक माळ करायचा आहे. त्यानंतर विष्णूचा मंत्र करायचा आहे. ओम नमो वासुदेवाय नमः हा मंत्रसुद्धा एक माळ दररोज करायचा आहे. हे दोन्हीही मंत्र तुम्हाला दररोज एक एक माळ जप करायचा आहे. एकादशीची पूजा पण करायची आहे आणि व्रत पण करायचं आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.